महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजितदादा यांचा आज सकाळी विमान अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला. महाराष्ट्राच्या दृष्टीनं अतिशय धक्कादायक आणि दुर्दैवी अशा प्रकारची ही घटना आहे. संपूर्ण महाराष्ट्र आज शोकसागरात बुडून गेलेला आहे. कैलासवासी अजितदादांच्या अंत्यविधीसाठी आमचे नेते आमदार आशुतोषदादा काळे हे बारामती या ठिकाणी गेलेले आहेत. तरी देखील आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी येऊन या निधनानिमित्त शोक व्यक्त केलेला आहे. कोपरगाव शहरातील जनतेला, व्यापाऱ्यांना, उद्योजकांना मी आवाहन करतो की दादांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आज सर्वांनी आपले व्यवसाय, व्यवहार, दुकानं एक दिवसाकरता बंद ठेवावेत. दादांच्या अंत्यविधीची वेळ जाहीर झाल्यानंतर सर्वपक्षीय शोकसभा, सर्वपक्षीय श्रद्धांजली सभा ही आयोजित केली जाईल. या श्रद्धांजली सभेची वेळ आपल्या सगळ्यांना कळवण्यात येईल. आपण सर्वांनी या श्रद्धांजली सभेला उपस्थित राहावं. 2च महिन्यापूर्वी झालेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेससाठी अजितदादांनी कोपरगावला समक्ष येऊन प्रचारसभा देखील घेतलेली होती. त्या प्रचारसभेमध्ये जो काही अजितदादांचा स्पष्ट वक्तेपणा, अजितदादांचा वक्तशीरपणा आणि अजितदादांचं बोलणं या सगळ्याच विषयावर सर्व कोपरगावमध्ये चर्चा झाली होती. वक्तशीरपणा, स्पष्ट वक्तेपणा आणि धाडशी निर्णय या बाबतीत अजितदादांची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ख्याती होती. असा नेता पुन्हा होणे नाही, तेव्हा अशा या आमच्या नेत्याला मी सर्वपक्षीय आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
आता आपण जर बघितलं तर आपली अनेक वेळा अजितदादांसोबत भेट झालेली आहे आणि एक काय तुमचा आठवणीचा एखादा प्रसंग तुम्हाला आठवतोय त्यांच्याबद्दलचं काय सांगाल?
मी आत्ताच या ठिकाणी कार्यकर्त्यांना एक आठवणीतला प्रसंग सांगत होतो. 3 वर्षापूर्वी दादांचा मला फोन आला. दादांनी सांगितले की काका, पुणे जिल्हा बँकेची निवडणूक आहे, त्या निवडणुकीच्या प्रचारसभेकरता तुम्ही या. मी दादांना म्हटलं, दादा मी काही कोणत्या पक्षाचा नाही आहे, त्याच्यामुळे तुमच्या प्रचारसभेकरता मी कसा येऊ हा माझ्यासमोर प्रश्न आहे. दादा म्हटले, काका तुम्ही सहकारात काम करता, मी पुणे जिल्हा बँक चांगली चालवतो याची तर तुम्हाला खात्री आहे ना? म्हटलं 100% खात्री आहे. मग मी बँक चांगली कशी चालवतो हे प्रचारसभेमध्ये सांगण्याकरता या. मतं द्या नका देऊ तुम्ही काही सांगू नका, फक्त मी बँक चांगली चालवतो हे सांगण्याकरता या. जेव्हा मी पुण्याला प्रचारसभेला गेलो मला दादांनी भाषण करायला सांगितलं. मी दादांना म्हटलं, आमच्या पतसंस्थांचे काही प्रश्न मांडू का? दादांनी सांगितलं, निश्चितपणे मांडा. मी त्या भाषणामध्ये पतसंस्थांचे काही प्रश्न मांडले आणि आपापल्या आसनावर मी येऊन बसलो. शेजारीच बसलेला असल्यामुळे दादांनी मला पुन्हा विचारलं, काका तुम्ही मांडलेल्या प्रश्नापैकी तातडीने कोणते प्रश्न सोडवता येतील? मी दादांना सांगितलं की दादा, आमच्या अपसेट प्राईस पतसंस्थांच्या ज्या काही मालमत्ता आम्ही जप्त करतो त्याच्या अपसेट प्राईस सहकार खात्याकडून मिळत नाही. त्या अपसेट प्राईस मिळण्यासाठी मालमत्तेचा समक्ष ताबा घ्यावा लागतो, फिजिकल पोझिशन घ्यावं लागतं आणि पुणे जिल्ह्यातच असे 6000 प्रकरणं प्रलंबित आहेत. दादा म्हटलं, याला उपाय काय? म्हटलं, कमिशनर साहेब याच्यामध्ये एक परिपत्रक काढू शकतात की सिम्बॉलिक पोझिशन घेऊनसुद्धा, प्रतिकात्मक ताबा घेऊनसुद्धा अशा मालमत्तेच्या अपसेट प्राईस देता येते. अशा प्रकारचं परिपत्रक जर कमिशनरांनी काढलं, हा प्रश्न लगेच निकाली निघू शकतो. दादा लगेच भाषणाला उठले. दादांनी भाषणातच सांगितलं की हे कार्यक्रम आटोपल्यानंतर ताबडतोब कमिशनरांना सर्किट हाऊसला बोलून घ्या, पुणे कलेक्टरला सर्किट हाऊसवर बोलवा, कलेक्टर, कमिशनर, काका, मी अशी चौघांचीच मिटिंग त्या ठिकाणी होईल, कार्यकर्त्यांनी कोणी तिथं येऊ नये. आणि सर्किट हाऊसला जी आमची मिटिंग झाली तर दादा मला म्हटले की कमिशनरला सांगा की काय उपाय आहे. मी सांगितलं की कमिशनरांनी या या कलमाप्रमाणे एक परिपत्रक काढायचं आणि सिम्बॉलिक पोझिशन घेऊनसुद्धा मग जप्त केलेल्या मालमत्तेच्या अपसेट प्राईस सहकार खात्याच्या अधिकाऱ्यांना देता येतील अशा प्रकारचं परिपत्रक काढावं. दादांनी कमिशनरला विचारलं, कमिशनर म्हणे काढता येईल परिपत्रक. दादांनी विचारलं किती दिवसात काढता? कमिशनर म्हटले 7-8 दिवसात काढतो. दादा म्हटले कमिशनर माफ करा, मी किती दिवसात विचारलं, किती तासात काढता याचं मला उत्तर द्या. तुम्ही 7-8 दिवस म्हटले, त्याच्याऐवजी 7-8 तासात परिपत्रक काढा. आणि मला आठवतो तो प्रसंग, पुढच्या 5 तासामध्ये तशा प्रकारचं परिपत्रक निघालं. म्हणजे प्रशासनावर दादांची किती कमांड होती, प्रशासनाकडून काम कसं करून घ्यायचं हे दादांनी इतकं आत्तापर्यंत कोणालाच दुर्दैवानं जमलेलं नाही. अशा ज्या दादांच्या अनंत आठवणी त्या चिरकाल कायम माझ्यासुद्धा स्मरणात राहतील.